मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अश्विन मधुभाऊंना विचारतो की मधुभाऊ, अहो तुमच्या डोळ्यात काय स्कॅनर्स वगैरे बसवले आहेत की काय? त्यावेळी मधुभाऊ हसतात आणि म्हणतात, कसं आहे ना अश्विन बाळा, अरे निसर्गातच बापाच्या डोळ्यामध्ये देवाने स्कॅनर्स बसवलेलेच असतात. कारण आमची सायली लहानपणापासून कुसुमला फराळ करण्यामध्ये अगदी मदत करायची. ती बारा तेरा वर्षांची झाली तेव्हापासून मी फक्त तिच्याच हातचा फराळ खाल्ला, बाकी कोणाच्याच नाही. हो की नाही साऊ? असं म्हणून आता ते सायलीला विचारतात. तेव्हा सर्वजण आता सायलीकडे खूप कौतुकाने पाहतात की किती लहान असल्यापासून सायली फराळ करते. तेव्हा कुसुमताई देखील म्हणते, हे खरं आहे हा, मात्र जेव्हा सायलीला फराळ बनवता आला ना तेव्हापासून तिने मला कधीही फराळ बनवू दिला नाही आणि माझी मदत सुद्धा घेतली नाही. पण मधुभाऊ, तुम्हाला एक सांगू का, मलाही असं बघून सांगता येणार नाही हा सायलीने नक्की काय काय फराळ बनवलाय. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्ही सांगा बरं मधुभाऊ, यातलं सायलीने काय काय बनवलंय? तेव्हा मधुभाऊ हसतात आणि म्हणतात, त्यात काय अवघड आहे, आता ह्या ज्या चकल्या आहेत ना त्याचे काठ पहा बरं कसे सारखे आहेत, मग ह्या चकल्या माझ्या साऊने बनवल्यात. तेव्हा मधुभाऊंनी अगदी करेक्ट ओळखल्यामुळे सर्वांना आश्चर्याचा जरा धक्काच बसतो. आता ती करंजी पहा बरं, ती अशी मध्ये कशी टम्म फुगलेली आहे, म्हटल्यावर कुणी बनवली? ती माझ्या साऊनेच बनवली आहे. आणि हे बेसनाचे लाडू आहेत ना ते मात्र माझ्या साऊनेच बनवले आहेत, कारण अर्धा बदाम लावण्याची पद्धत ही तिचीच आहे. अगदी मधुभाऊ करेक्ट ओळखत असतात ते पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. आणि हा चिवडा आहे ना तो काही साऊच्या हातचा वाटत नाही, कारण तिने तो बनवलाच नाहीये असं म्हणून मधुभाऊ खूप हसतात. हा प्रताप म्हणतो, अरे वा मधुभाऊ, तुम्ही तर सगळं ओळखलं, तुम्ही तर डिटेक्टिव्ह असायला हवं होतं. मग मधुभाऊ म्हणतात, अहो बाप असणं खूप महत्त्वाचं असतं त्याच्यासाठी. तेव्हा अस्मिता रागातच मधुभाऊंकडे पाहत मनात विचार करते की दीड वर्ष गुन्हेगारांमध्ये राहिले आणि डोकं नको तिथे चाललं तर त्यात कसलं आलंय नवल. पुढे मधुभाऊ सांगू लागतात, सायलीचं आणि माझं नातं रक्ताचं नसेल ना तरीही रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त घट्ट नातं आहे. सायली आता खूपच इमोशनल होते आणि मधुभाऊंकडे पाहू लागते. आता तिचे डोळे पाणवतात. मधुभाऊंच्या अगदी जवळ जाते आणि त्यांना मिठी मारते. तेव्हा सायली आणि मधुभाऊंचं एकमेकांवरील ते प्रेम पाहून, बाप लेकीचं एकमेकांवरील असणारं ते प्रेम पाहून आता अर्जुनच्याही डोळ्यात पाणी येतं. मग आता चैतन्य अर्जुनकडे आणि सायलीकडे पाहतच राहतो. त्याचवेळी आता तो नंतर अर्जुनला सावरतो आणि म्हणतो की कसं आहे ना की समोरच्याला जांभई आली तर आपल्यालाही जांभई येते, बरोबर ना? चैतन्याच्या या बोलण्याचा अर्थ कुणाला काही समजत नाही. मग त्याच्याकडे सर्वजण पाहू लागतात.
तेव्हा तो म्हणतो, मला असं म्हणायचंय म्हणजे आता सायली वहिनीच्या डोळ्यात पाणी आलं ना, मग आमच्या अर्जुनच्याही डोळ्यात पाणी आलंय. तेव्हा प्रताप आता समजावतो की अर्जुन हे असं असायला हवं बाळा, म्हणजे मधुभाऊ कसं सायलीच्या मनातलं ओळखतात तसं तुला सुद्धा तिच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे, तरच तुमचा संसार अगदी सुखाचा होईल. तेव्हा अर्जुन सायलीकडे खूप प्रेमाने पाहतो आणि म्हणतो, मी अगदी नीट ओळखतोय सायलीला, कारण मला इथे प्रत्येक पदार्थामध्ये फक्त आणि फक्त सायलीच दिसते. तेव्हा सर्वजण आता त्याच्याकडे पाहू लागतात. मग सायली आता खूप गोड लाजते. त्यावेळी अश्विन विचारतो, काय दादा काय म्हणालास तू? अरे प्रेम आंधळं असतं हे ऐकलं होतं, तर दिवाळीच्या पदार्थांमध्ये सुद्धा तुला आता सायली वहिनी दिसत असेल तर लवकरात लवकर सायकॅस्ट्रिकची मदत घ्यावीच लागेल हा. तेव्हा सर्वजण अर्जुनवर हसतात. तर अर्जुन देखील लाजतो. मग आता लावू का मी कॉल एखाद्या डॉक्टरला, असं अश्विन गंमत करत विचारतो. त्यानंतर कल्पना म्हणते, बरं अर्जुन मला एक सांग, तुला फराळामध्ये आणि सायलीमध्ये काय साम्य दिसतं ते तरी आम्हाला सांग. तेव्हा तो सायलीकडे हळूच अगदी प्रेमाने पाहतो आणि म्हणतो, बघ ना मम्मा, या चिवड्यासारखी सायलीसुद्धा अगदी इंटरेस्टिंग आहे, कारण तिच्यासोबत घालवलेला कोणताही क्षण कधीच बोरिंग नसतो. कारण चिवडा कसा बऱ्याच गोष्टींचा असा मिक्सचर असतो, तशाच सायलीच्या पर्सनॅलिटीला बऱ्याचशा शेड्स आहेत. आता करंजी करंजी म्हणाल तर सायलीसारखी खूप डेलिगेट आहे, कारण वरून खुसखुशीत परंतु मनातून अगदी केअर करते सर्वांची ती, आणि चकलीसारखी तिखटसुद्धा म्हणता येईल, कारण तिच्या माणसांना जर कुणी त्रास दिला तर हे काटे बाहेर आले समजायचं, असं म्हटल्याबरोबरच सर्वजण त्याच्यावर हसतात. सायली अर्जुनवरून नजरच हटवत नाही, ती त्याच्याकडे पाहतच राहते, कारण अर्जुनने खूप छान शब्दांमध्ये सायलीचं असं पदार्थांवरून वर्णन केलेलं असतं. मग अस्मिता नाक मात्र मुरडते आणि म्हणते, आता तेवढे लाडू राहिलेत तेवढंच सांग बाबा आता, असं म्हणून ती त्याला विचारते. तो आता सांगू लागतो, हा लाडू, या लाडूवर जो अर्धा बदाम आहे ना, तसंच सायलीने या घरात येऊन या घराची अगदी सुंदरता वाढवली आहे आणि सायली या मोतीचूरच्या लाडवासारखी अगदी स्पेशल सुद्धा आहे, कारण आपल्याला हा लाडू कसा अगदी अलगद हँडल करावा लागतो, तसंच सायलीचं मन अगदी खूप प्रेमाने हँडल करावं लागतं. तेव्हा सायली अर्जुनकडे पाहून खूप गोड लाजत असते. तेव्हा ते दोघेही अगदी एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. तर कुसुम आता बरोबर ओळखते. त्यानंतर प्रताप म्हणतो, अरे अर्जुन काय कमालीचं बोललास रे तू. त्यानंतर अस्मिता विचारते, काय रे सायलीचं कौतुक पुराण झालं असेल तर मी झोपायला जाऊ का आता?
तेव्हा अश्विन तिची गंमत करतो आणि म्हणतो, अस्मिताई तुला सांगू का गं, धना या लाडवासारखी आहे. मग अस्मिता विचारते, म्हणजे गोडच म्हणायचं आहे ना तुला अश्विन? तेव्हा तो म्हणतो, तसं नाहीये अगं, तुझे गाल ना या लाडवासारखे असे फुगलेले असतात, अगदी गोल गरगरीत, परंतु रागाने. असं म्हटल्याबरोबर सर्वजण अस्मितावर हसतात. तेव्हा अर्जुन आता बाजू सावरतो आणि म्हणतो, नाही नाही अस्मिताई, तू लाडू आहे आणि लाडवासारखीच आहे, फक्त मेथीच्या लाडवासारखी. मग आता ती जोरातच चापट त्याला मारते आणि म्हणते की अर्जुन तू असं बोलतोस मला, मम्मा डॅडा बघ ना हा काय बोलतोय मला. तेव्हा सगळेजण आता तिच्यावर हसू लागतात. तेव्हा सर्वांना असं हसलेलं पाहून आता अस्मिता अजूनच चिडते. तर दुसरीकडे आता प्रियाला रविराज हा खूप ओरडतो आणि म्हणतो, तन्वी तुझी चूकच तेवढी गंभीर होती, समजलं? अगं माझी मुलगी आहे ना म्हणून तू वाचलीस, नाहीतर आत्तापर्यंत जेलसुद्धा झाली असती. तेव्हा नागराज तर खूप घाबरतो. तेव्हा प्रिया आता वैतागूनच म्हणते, बाबा मग तुम्ही पण टाका ना मला जेलमध्ये, तुम्हाला टाकायचं असेल ना तर टाकू शकताय तुम्ही, नाहीतर बाबा तुम्ही एक काम करा, मला मारूनच टाका. असं अभद्रपणे ती ऐन दिवाळीमध्ये बोलत असल्यामुळे सर्वांनाच तिचा राग येतो. पुढे ती आता रडण्याचं नाटक करत म्हणते की तसंही इथे माझ्यावर प्रेम करणारं कुणीच नाहीये ना, कुणाला माझ्याविषयी आपुलकी आहे, मी ना तिकडे आश्रमातच बरी होते, माझे आई वडील असूनही मी पोरकी आहे, मी एकटी आहे खूप, असं म्हणून ती खूपच रडते. रविराज प्रतिमा एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा ती आता लगेच रूममध्ये जाते. तेव्हा सुमन तिला आवाज देत असते, तन्वी अगं थांब बेटा, तन्वी अगं थांब, पण ती ऐकायला तयार नसते. सुमन घाबरतच विचारते, अहो भाऊजी ऐका ना, तन्वी मागच्या वेळीसारखं काही आपल्या जीवाचं बरं वाईट तर करून घेणार नाही ना? मग प्रतिमा अजूनच घाबरते. तेव्हा नागराज रागातच म्हणतो, अगं शुभ बोल ना सुमन, अगं आज दिवाळीचा दिवस आहे आणि हे तू काय बोलतेस? तेव्हा रागातच रविराज म्हणतो, ती काहीही तसं करून घेणार नाहीये सुमन, कारण तन्वीने खूप मोठी चूक केली आहे, तिला सुद्धा माहीत नाही, चिडेल चिडेल आणि शांत बसेल, असं म्हणून तोही गप्प बसतो. तेव्हा नागराज आता मनात विचार करतो, या मूर्खप्रियाला असं भडकून तरी काय मिळणार आहे, दादा जर चिडला ना जे हातात आहे ना ते सुद्धा निघून जाईल. इकडे आता मधुभाऊ म्हणतात, फराळ सुद्धा खाऊन झाला, एवढा वेळ आनंदात गेला, आता मात्र मला निघायला हवं. तेव्हा सायली म्हणते, निघायला हवं आणि लगेच एवढ्यात? मग मधुभाऊ म्हणतात, हो. कल्पना म्हणते, काहीतरीच काय मधुभाऊ, तुम्ही आता कुठेही जायचं नाहीये, तुम्ही आता दिवाळीचे चार दिवस इथेच राहायचंय आणि कुसुमताई सुद्धा इथेच राहतील. आता असं म्हटल्याबरोबरच सायली म्हणते हो. मग अर्जुन देखील म्हणतो, हो मधुभाऊ तुम्ही इथेच थांबा. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हे पहा, लेकीच्या घरचा पाहुणचार बापाने जास्त दिवस घ्यायचा नसतो, कारण लेकीचा सुखी संसार डोळ्यात साठवायचा आणि लवकरात लवकर बापाने निरोप घ्यायचा. तेव्हा कुसुम म्हणते, आणि मधुभाऊंचं घर म्हणजे माझंच घर आहे ना. मधुभाऊंच्या मनाचा मोठेपणा आता सर्वजण पाहत असतात.
अर्जुन म्हणतो, मधुभाऊ अहो हे सुद्धा तुमचंच घर आहे. मधुभाऊ म्हणतात, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे जावई बापू, पण आता निघायची वेळ आली आहे असं म्हणून मधुभाऊ आता सर्वांचा निरोप घेऊ लागतात. सायली तर आता खूप रडू लागते. तेव्हा ती आता म्हणते, मधुभाऊ अहो तुमचे पाय चेपून द्यायचे आहेत, तुमच्या मांडीवर डोकं ठेवून मला झोपायचंय, माझं मन नाही भरलं, थांबा ना मधुभाऊ प्लीज. त्यानंतर आता मधुभाऊ जायला जेव्हा निघतात तेव्हा पूर्णाजी आता समोरून येतात आणि म्हणतात की अर्जुन. तेव्हा पूर्णाजी आल्याबरोबरच सर्वांना प्रचंड धक्का बसतो. अचानक काही कळवलं नाही, काय नाही, अचानक आलंच कसं काय पूर्णाजी? सर्वांना आता प्रश्न पडलेला असतो. सर्वजण पूर्णाजींकडे आता पाहू लागतात. तेव्हा आता लगेच मधुभाऊ घाबरतात, कारण मागच्या दिवाळीला नक्की काय घडलं होतं हे त्यांना माहीत असतं. त्यामुळे आता ते लवकर लवकर जाण्याचा प्रयत्न करत असतात आणि नेमकं त्याच वेळी पूर्णाजी आलेले असतात. अस्मिता आता पुढे जाते आणि म्हणते, पूर्णाजी अगं तू आलीस का, दे बॅग दे चल, असं म्हणून ती बॅग घेते आणि पूर्णाजींना घरात घेऊन येते. तेव्हा त्या म्हणू लागतात की अरे अर्जुन, आपल्या घरी कोण पाहुणे आले हे तू मला अगोदर का नाही सांगितलंस? तेव्हा मधुभाऊ खूप घाबरतात आणि हात जोडून म्हणतात, मी आता निघतच होतो. तेव्हा आता मधुभाऊ घाबरलेले असतात. तेव्हा पूर्णाजी रागातच म्हणतात, कुणीतरी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या अगोदर. त्या रागातच म्हणत असतात, आपल्याकडे कोण पाहुणे आलेत, कुठले पाहुणे आलेत हे मला अगोदर का नाही सांगितलं? तेव्हा त्या म्हणतात सायली. मग सायली आनंदानेच म्हणू लागते, पूर्णाजी अहो यांनी आज मधुभाऊंना अगदी जामिनावर सोडून आणले. तेव्हा पूर्णाजी आता म्हणतात, इथे येण्यासाठी तुम्हाला कुणाच्याही परवानगीची गरज नाहीये, पण निघालात तुम्ही कुणाच्या परवानगीने? तेव्हा सर्वांना प्रश्न पडतो, नक्की पूर्णाजीला काय म्हणायचंय? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात, म्हणजे मला नाही समजलं. त्यावेळी पूर्णाजी म्हणणार म्हणतात, अन्नपूर्णा सुभेदारांचे व्याही घरी आले आहेत आणि तेही अगदी दिवाळीच्या दिवशी, आणि त्यांचा आदर सत्कार झाला नाही हे शक्य आहे का? आता पूर्णाजीने असं म्हटल्याबरोबरच सर्वांना खूप आनंद होतो. तर अस्मिता आता पूर्णाजींकडे आश्चर्याने पाहू लागते. त्याचवेळी व्याही असं कुसुम आश्चर्याने विचारते. मग आता पूर्णाजी म्हणतात, का गं तुला एवढं आश्चर्य का वाटलं? अगं हे सायलीचे मानस पिता म्हणजे माझ्या अर्जुनचे सासरे आहेत. अनावधानाने माझ्याकडून यांचा अपमान झाला गेल्या दिवाळीमध्ये. तेव्हा आता पूर्णाजींना आणि मधुभाऊंना देखील आठवतं की गेल्या दिवाळीमध्ये एक गुन्हेगार म्हणून सायलीच्या वडिलांकडे मधुभाऊंकडे पूर्णाजी या पाहत होत्या. गेल्या वर्षी खरंच खूप मोठी चूक झाली होती. आता त्या चुकीचं प्रायश्चित्त घेण्याची संधी माझ्याकडे आली आहे. आता बरं झालं मला अस्मिताने फोन करून सांगितलं की तुम्ही आलात म्हणून.
तेव्हा आता सर्वजण अस्मिताकडे पाहतच राहतात. मग प्रताप हसतच म्हणतो, म्हणजे पूर्णाईंच्या असं येण्यामागे अस्मिताची करामत आहे म्हणायचं. तेव्हा अस्मिताही आता हसते आणि म्हणते, डॅडा अरे ते, असं म्हणून ती आता गप्प बसते. मग नंतर पूर्णाजी या मधुभाऊंसमोर हात जोडतात आणि म्हणतात, मधुभाऊ मला माफ करा, मी गेल्या वर्षीच्या दिवाळीत जे काही केलं ना त्याबद्दल खरंच मी माफी मागतीये तुमची. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, असं करू नका हो, तुम्ही मानाने माझ्यापेक्षा खरंच खूप मोठ्या आहात. तेव्हा पूर्णाजी आता म्हणतात की तुम्ही मला माफ केलं तेव्हा मी समजेल जेव्हा ही दिवाळी तुम्ही आमच्या घरात राहून काढाल. अहो लेकीच्या सासरी नाही तर लेकीच्या घरी हक्काने चार दिवस राहून काढाल ना. तेव्हा आता अस्मिता ही मनात विचार करते की मी यासाठी बोलवलंच नव्हतं पूर्ण आजी तुला, हे फासे उलटे पडलेच कसे, असं म्हणून रागात ती सगळ्यांकडे पाहू लागते. इकडे मात्र मधुभाऊ पूर्णाजींना म्हणतात, मी तुमचा अवमान तरी कसा करू शकतो? अहो तुमच्या या नातवाने दीड वर्षानंतर मला मोकळं आभाळ दाखवलंय आणि तुम्ही मला व्याहाचा मान दिलात. आता तुमच्या या आज्ञेचा मान मला राखायलाच हवा ना. तेव्हा ऐन दिवाळीमध्ये अगदी घरात छान वातावरण झालेलं असतं, कारण पूर्ण आजींनी स्वतःची चूक माफ करून मधुभाऊंना आता इथेच राहण्याचा सल्ला देखील दिलेला असतो. तर दुसरीकडे आता रविराज आणि प्रतिमा हे दोघेही तन्वीच्या रूमजवळ येतात. रविराज दार आता ठोठावतो आणि म्हणतो, तन्वी दार उघड अगोदर. तेव्हा आता ती म्हणते, बाबा मी नाही दार उघडणार. अहो तुम्हाला मी चुकीची वाटणार नेहमी, कारण त्या सुभेदारांनी सर्वांनी मिळून ना मला फसवले. अहो ऐन माझ्या साखरपुड्याच्या दिवशी त्या सायलीबरोबर लग्न करून आला तेव्हा मला काही वाटलं नसेल का? माझ्या भावनांशी खेळलाय तो. त्यावेळी रविराज म्हणतो, हे सगळं जुनं झालं बाळा, तू दार उघड बरं. आतमधून प्रिया आता रागातच रविराजच्या नावाने बोटं मोडत असते आणि म्हणते की बाबा अहो जखमा कधी जुन्या होत नसतात आणि भरून तर कधीच निघत नाही. तुम्ही काय केलं माहिती आहे का बाबा? मला समजून घेण्याऐवजी ना नेहमी दोषी ठरवलं. तेव्हा आता प्रतिमा देखील तिला समजावू लागते, तन्वी बाळा तू अगोदर बाहेर ये, मग आपण शांतपणे बोलूयात. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही मी अजिबात बाहेर येऊ शकत नाही, कारण माझं इथे सध्या कुणी नाहीये. मला वाटलं होतं मला माझे आई बाबा मिळाले आहेत, पण कसं काय जे मुलीच्या पाठीमागेच उभे राहू शकले नाही ते बाबा तरी कसले. तेव्हा रविराजला खूप वाईट वाटतं आणि मग तो म्हणतो की तन्वी बेटा उगीच टोकाची भूमिका तू घेऊ नकोस. अगं तुला तुझी चूक मी फक्त दाखवून दिली म्हणजे मी तुझा बाप नाहीये का? अगं उलट खरा बाप हेच करतो ना. प्रतिमा सुद्धा म्हणत असते, तन्वी बेटा अगं दार उघड ना प्लीज, दार उघड तू.
तेव्हा रविराज आता म्हणतो, तन्वी पहिल्यांदा दार उघड, तुला माझी शपथ आहे. तर आता शपथ घातल्यानंतर इकडे प्रिया खूपच हसत असते आणि तिला आनंद झालेला असतो. इकडे घरातील सर्वजण खुश असतात. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही अगदी वेळेत आलात आणि कुसुम तू सुद्धा अजिबात जायचं नाही हा कुठे, नाहीतर मी सायलीचा पिळते ना तसाही तुझा कान पिळेल. तेव्हा सर्वजण हसू लागतात. मग कुसुम आता म्हणते, ठीक आहे ना, असं हक्काने कान पिळणारा सुद्धा माणूस लागतो. आता तुम्ही पण सर्वजण आग्रह करतायत म्हटल्यावर मी सुद्धा राहते इथे दिवाळीची. तेव्हा सर्वजण आता खुश होतात, कारण मधुभाऊ आणि कुसुम या दिवाळीमध्ये सायलीकडेच राहणार असतात. दुसरीकडे प्रिया फक्त रडण्याचं नाटक करत पटकन दार उघडते. प्रतिमा आणि रविराज दोघेही आतमध्ये येतात. मग आता रविराज म्हणतो, तन्वी बेटा, मी तुझ्यावर असा चिडू शकत नाही ग, मी तुझ्याशिवाय कसा राहू शकतो? तुझ्याबरोबर जर नाही बोललो तर मला करमेल का? तेव्हा आता रविराज हा तिला छान प्रकारे समजावत असतो आणि मग आता तो विचारतो, अगं तू अशी का वागतेस मग वेड्यासारखी? अगं तुझा अपमान झाला त्या घरामध्ये ते बरोबर आहे, पण तुझ्याबरोबर माझासुद्धा झालाय. तुझ्यामुळे मला सारखी सारखी त्या घरामध्ये मान खाली घालावी लागतीये. तू अशी का वागतेस जेणेकरून तुझ्या बापाची मान शर्मेने खाली जाईल? त्यावेळी प्रिया म्हणते, बाबा अजूनही तुम्ही मला समजून घेत नाही आहात. अहो मला ना एकाच गोष्टीचं खूप टेन्शन आले की त्या घरात मी जाऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला सांगू का, त्या घरामध्ये माझी पूर्ण आजी आहे, अश्विन आहे, मामा मामी आहेत, अस्मिता आहे आणि त्या सर्वांना मी भेटायचं नाही. एवढी मोठी शिक्षा का दिली बरं मला? त्याचवेळी आता माझा तोल सुटला म्हणून मी असं वागले, पुन्हा असं नाही वागणार बाबा, मला माफ करा ना. मग रविराज आता रडतच म्हणतो, मी कुठल्या तोंडाने तिकडे जाऊन सांगू की तुला माफ करा म्हणून? सांग ना तन्वी, तूच बोल ना, मी कसं सांगू त्यांना आता? त्यावेळी आता ती रडतच म्हणते, ऐन दिवाळीच्या एवढ्या मोठ्या सणामध्ये मी त्यांना भेटायचं नाही, त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद घ्यायचा नाही, एवढी क्रूर आहे का हो बाबा मी? असं म्हणून ती आता खूप रडू लागते. तर प्रतिमाला देखील टेन्शन येतं, ती आपली गप्प असते, ती काहीही बोलत नाही. रविराज देखील आता प्रियाची परिस्थिती पाहून खूपच रडत असतो. त्यावेळी आता त्या दोघांचीही झालेली अवस्था पाहून आता प्रतिमा काहीतरी मनात विचार करत असते. तर आता इकडे सायली खूपच रडत असते, कारण पूर्णाजींनी मधुभाऊंना माफ केलेलं असतं आणि मान सन्मान देऊन अगदी मधुभाऊंना ऐन दिवाळीमध्ये इथेच राहण्याचा सल्ला देखील दिलेला असतो. त्यामुळे आता सायली खूप खुश असते, तिच्या डोळ्यातून सारखे सारखे आनंदाश्रू येत असतात.
मग आता सायली, अगं तू किती रडणार आहेस अजून, आता थांबता येत ना मधुभाऊ, कल्पना तिला म्हणते. त्याचवेळी आता अर्जुन म्हणतो, सायली एक सांगू का गं, तू आता कशी दिसतीये माहिती आहे का? अगं जेव्हा एक वडील एक लहान मुलीला म्हणजे नर्सरीत जाणाऱ्या छोट्याशा मुलीला जेव्हा शाळेत सोडवतात, त्या शाळेत सोडवल्यानंतर जेव्हा ते घरी जायला निघतात, लहान मुलगी जशी रडते ना तशी तू रडतीये. फक्त फरक एवढाच आहे की तुझा तुझ्याकडे स्कूलचा युनिफॉर्म नाही आहे आणि सेफ्टी पिन लावलेला रुमालसुद्धा नाही आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सर्वजण हसतात. तेव्हा मधुभाऊ देखील हसत असतात. मग सायलीच्या डोळ्यात अजूनही आनंदाश्रू असतात. तेव्हा आनंदानेच मधुभाऊ म्हणतात, आता जर मला कुणी विचारलं ना की आदर्श नवरा कसा असतो, तर मी माझ्या जावई बापूंचं नाव अगोदर घेईल, कारण माझ्या सायलीच्या डोळ्यात इकडे पाणी आलं, माझ्या जावई बापूने लगेच तिला हसवलं. आणि यालाच म्हणतात आदर्श नवरा, की आपल्या बायकोच्या डोळ्यात पाणी आल्यानंतरही तो तिला हसवतो. असं म्हणून मधुभाऊ अर्जुनचं खूप कौतुक आता करू लागतात. तेव्हा सायलीला आता अगदी छान वाटत असतं. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात, आयुष्यभर असेच राहा जावई बापू हसत. मग आता अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ, आम्ही दोघेही आयुष्यभर असंच सोबत राहणार आहोत. तेव्हा सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते. त्याचवेळी विमल म्हणते, वहिनी मी पाहुण्यांची खोली साफ करून आले हा. त्यावेळी कल्पना म्हणते, हो जा. त्यानंतर आता पूर्णाजी या म्हणतात की चला आता आतमध्ये. सायली आता पूर्णाजींना विचारते की मला मधुभाऊंबरोबर खूप गप्पा मारायच्यात, ऐका ना पूर्णाजी, मी ती खोली साफ होती तोपर्यंत मधुभाऊंना आमच्या रूममध्ये घेऊन जाऊ का? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात हो. त्याचवेळी आता सायली लगेच मधुभाऊंना घेऊन आपल्या रूममध्ये जाते. तर आता कुसुमसुद्धा कल्पनाबरोबर तिथे सोफ्यावर बसून गप्पा मारते. अर्जुन त्या दोघांकडे पाहतच राहतो आणि म्हणतो की मधुभाऊ आल्यानंतर सायली आता तिच्या घरी निघून जाणार, ही माझ्या मनातील भीती खरी ठरेल का? हाच विचार तो सतत करतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता अर्जुनबद्दल सगळं मधुभाऊंना सांगत असते की तो कशा प्रकारे माझी अगदी आई बनून माया लावतात, माझं कशा प्रकारे रक्षण करतात, त्याचबरोबर माझ्या डोळ्यात कधीही पाणी येऊ देत नाही. अर्जुन अगदी गरमागरम चहा घेऊन तेथे दोघांसाठी येतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की माझ्या मुलीने खरंच नशीब काढलं जावई बापू. तेव्हा अर्जुन म्हणतो, ॲक्च्युली नशीब मी काढले मधुभाऊ, मला सायलीसारखी बायको मिळाली. दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.